वारी काय आहे जाणून घेऊया.
ज्ञानोबा माऊली tukaram.
वारी सोहळा हा माऊलींचा असला तरी माऊलीला ज्याची चिंता तो वारकरी ऊन पाऊस वारा याची तमा न बाळगता वारीत चालत राहतो. कारण त्याला भेटायचं असतं ते विठुरायाला आणि त्याला सोबत असते माऊली. काही निष्ठावंत वारकरी तर दिवसभर तोंडात पाणी सुद्धा घालत नाहीत. काय खायचं प्यायचं ते रात्री तळावरच. निष्काम सेवेचा धडा मिळतो या वारीतच. पालखी सोहळ्यात सर्वात पुढे चालणारा श्री माऊलींचा अश्व हा श्री श्रीमंत शितोळे सरकार यांचे अंकली बेळगाववरून श्री क्षेत्र आळंदीस परंपरेनुसार पायीच आणला जातो. विशेष हे की या अश्वावर कोणीही मनुष्य स्वार झालेला नसतो. हा अश्व ज्येष्ठ शुद्ध एकादशीला अंकलीवरून प्रस्थान करतो आणि ज्येष्ठ वद्य सप्तमीला म्हणजे पूर्ण अकरा दिवसांनी आळंदीत प्रवेश करतो. आळंदीला इंद्रायणी नदीच्या पुलापाशी अश्व आले की श्रीमंतांचे प्रतिनिधी तसा निरोप मंदिरात सोहळ्याचे मालक आणि चोपदार यांना देतात. त्यानंतर श्री हैबत बाबांची दिंडी अश्वांना सामोरी जाते. अश्वांची पूजा केली जाते. त्यानंतर वाजत गाजत अश्वांना मंदिरात आणलं जातं. अश्वांच्या स्वागतासाठी मंदिरात पायघड्या घातलेल्या असतात. अश्वाला आळंदीस पायी आणण्याच्या मागे केवळ परंपराच नाही तर एक श्रद्धाही जोडलेली आहे. हा अश्व अंकली बेळगाववरून आळंदीस येताना ज्या ज्या गावी जातो तेथील जनसमुदाय त्याचे दर्शन घेतो, कारण त्याला केलेला नमस्कार श्री माऊलींच्याकडे आणि त्यांच्याकरवी श्री पंढरपूरच्या विठुरायाकडे पोहोचतो अशी दृढ श्रद्धा असते. संपूर्ण सोहळ्यात श्रींची सामूहिक चार स्नानं होतात. पंढरीस जातेवेळी व परतीचे वेळी होणारं नीरा स्नान आणि श्री क्षेत्र पंढरपूर इथं आषाढ एकादशी आणि आषाढ पौर्णिमेस होणारं श्री चंद्रभागेचं स्नान. संपूर्ण वारीत सकाळच्या वेळीस फक्त दोनच ठिकाणी आरत्या होतात. प्रथम थोरल्या पादुका म्हणजे चरहोली आणि दुसरी पुणे इथं शिंदे छत्रीपाशी.
श्रीमंत शिंदे सरकार यांनी श्री माऊलींच्या मंदिर व्यवस्थेसाठी आळंदी आणि नाणज ही गावं इनाम दिली होती. श्री गुरु हैबत बाबा देखील शिंदे सरकार यांचे पदरीच होते. माऊलींच्या मंदिरातील महाद्वार, नगारखाना, वीणा मंडप हे श्री शिंदे सरकार यांनीच बांधलंय. श्रीमंत शिंदे सरकारांच्या याच सेवेचं स्मरण म्हणून त्यांचं समाधीस्थळ असलेल्या शिंदे छत्रीजवळ सकाळची आरती होते. इसवी सन अठराशे एकतीस पासून ह्या वारी सोहळ्याला श्रीमंत शितोळे सरकार यांचा राजाश्रय आहे. आजही तो अखंडपणे चालू आहे. त्यांच्या ह्या सेवेचं स्मरण आणि बूज म्हणून आजही श्री माऊलींचा रात्री तळाचा मुक्काम श्रीमंत शितोळे सरकारांच्या तंबूतच असतो. वाखरी इथून पंढरीस जाताना श्री माऊलींच्या पादुका रथातून उतरून घेऊन श्रीमंत शितोळे सरकार यांच्या गळ्यात दिल्या जातात. वारीतील दिंड्यांमध्ये काही वाद निर्माण झाल्यास तो वाद मालक, चोपदार, दिंडी प्रमुख, देवस्थान विश्वस्त यांच्या संयुक्त बैठकीत श्रीमंत शितोळे सरकार यांच्या ध्वजाखाली निर्णय घेऊन सोडवण्यात येतो. संपूर्ण वारी सोहळ्यात मानाच्या कीर्तनाव्यतिरिक्त इतर कुठलंही kirtan होत नाही. ह्या kirtan सेवा श्री हैबत बाबांपासून चालत आलेल्या आहेत आणि आजही त्यांचे वंशज अतिशय श्रद्धेनं त्या पार पाडतायत. वारी सोहळ्यातलं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे रिंगण. त्याचे दोन प्रकार आहेत. एक उभं रिंगण आणि दोन गोल रिंगण. वारी सोहळ्यात तीन उभी आणि चार गोल रिंगणं होतात. त्यातील दोन रस्त्यांच्या उजव्या तर दोन रस्त्याच्या डाव्या बाजूला होतात. त्यातही दोन रिंगणं जेवणापूर्वी आणि दोन जेवणानंतर होतात. या रिंगण सोहळ्यानंतरचा उडीचा कार्यक्रम हा तर खूपच सुंदर आणि अवर्णनीय असतो. वारीत चालत असताना म्हणायच्या अभंगांचा क्रम आणि नियम ठरलेला असतो. रूपाचे, भूपाळीचे, वासुदेव, आंधळे, पांगळे, गवळणी इत्यादी अभंग सकाळच्या वेळी. दुपारी जेवणानंतर हरिपाठ, गुरुपरंपरेचे अभंग, नाटाचे अभंग वारकरी म्हणतात. ठराविक वारांचे अभंग त्या त्या दिवशी म्हटले जातात. सर्व दिंड्या एकच अभंग एकदम म्हणत नाहीत. प्रत्येक दिंडीत मात्र एका वेळी एकच अभंग ऐकू येतो.
दुपारी जेवणानंतर ज्ञानोबारायांचा हरिपाठ म्हटला जातो. हरिपाठाच्या शेवटच्या अभंगामधील शेवटचे चरण ज्ञानदेवाप्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ म्हटलं जातं. त्यावेळी दिंडी थांबते, त्याबरोबर पालखीही थांबते आणि दिंडीतले लोक उभे राहून ते चरण म्हणतात. तिथूनच भूमीला स्पर्श करून श्री माऊलींना वंदन करतात. वारीसाठीची पूर्वतयारी संस्थान समिती, मालक, चोपदार हे चैत्र महिन्यापासूनच सुरू करतात. वारीच्या मार्गातील सर्व तहसील, ग्रामपंचायतींना भेटी देऊन तिथल्या व्यवस्थेची पाहणी करतात आणि योग्य उपाययोजनाही सुचवतात. वारीत लाखोंचा जनसमुदाय एकत्रित चालतो, पण त्यात कुठेच कधीही भांडण तंटा होत नाही. विशेष काही तक्रार असल्यास रात्रीच्या मुक्कामासाठीच्या तळावर त्याबाबत निर्णय घेतला जातो. वारीतील प्रत्येक दिंडी स्वतःचं सगळं साहित्य स्वतः आणते. दिंडीमध्ये चालणाऱ्या प्रत्येक वारकऱ्याची त्यात अंतर्गत भिशी अर्थात कॉन्ट्रीब्युशन असतं. सगळा खर्च या निधीतूनच केला जातो. काही दानशूर दिंडीला या ना त्या स्वरूपात दानही देतात. रथापुढील दिंड्या माऊली चालायला लागली की चालणं सुरू करतात. माऊली विसाव्याला किंवा तळावर थांबल्यावरच या दिंड्या विसावतात, म्हणजे बसतात. विसाव्याच्या जागी अगोदर पोहोचूनही जोवर माऊली विसावत नाही तोपर्यंत दिंड्याही विसावत नाहीत. काही वारकरी वारीत फक्त पाणी वाटपाची सेवा देतात. वारी सुरू होऊन संपेपर्यंत त्यांचं काम पाणी वाटपाचंच असतं. काही वारकरी संपूर्ण वारीत अनवाणी चालतात, तर काही वारीत एकच वेळ जेवण करून चालतात. वारी सोहळ्यातील काही दिंड्या ह्या लोकशाही पद्धतीनं चालवल्या जातात. श्री गुरु बाबासाहेब आजरेकर फड रथामागे सात क्रमांकाची दिंडी हे या पद्धतीचं उदाहरण. फक्त वारीपुरतंच नाही, तर वर्षभर या दिंड्यांचे हरिभक्तीचे कार्यक्रम आपापल्या गावी सुरू असतात. संपूर्ण वारी सोहळ्यात एकच जरीपटका असतो असं सर्वश्रुत आहे. पण वास्तवात वारीच्या व्यवस्थेच्या दृष्टीनं एकूण तीन जरीपटके असतात. श्री माऊलींचे धाकटे बंधू श्री सोपान काकांची पालखी वेळापूर समोरील भंडी शेगाव मुक्कामापूर्वी टप्पा इथं येऊन श्री माऊलीस भेटते. यालाच बंधुभेट म्हणतात. हा अतिशय भावूक प्रसंग असतो. यावेळी दोन्ही भावंडांचे रथ एकमेकांना भेटतात आणि मानकरी आणि विश्वस्त मंडळी दर्शन घेऊन श्रीफलाचं आदान प्रदान करतात. वेळापूर इथं भारुडाचा मान हा शेडगे दिंडीकरांना आहे.
शिक्षणापासून वंचित असलेल्या तत्कालीन बहुजन समाजाला आध्यात्मिक ज्ञानदान करण्याचा श्री एकनाथ महाराजांचा उद्देश त्यांच्या भारुडातून आपल्या समोर साकारतो. श्री ज्ञानोबा रायांना अखिल मानवजात माऊली असंच म्हणते. लेकरांचं हित चिंतते ती माऊली. विश्वातल्या यच्चयावत जीवांना त्रैलोक्यातील सर्व सुख प्राप्त व्हावीत असं मागणं ज्ञानोबाराय पसायदानामध्ये विश्वात्मक देवाकडे मागतात, म्हणून ज्ञानोबाराय हे माऊली आहेत. आमच्या नामदेवांनी तर ज्ञानोबारायांना योग्यांची माऊली म्हणून गौरवलं. नाथरायांनी साधकांचा मायबाप असा ज्ञानोबारायांचा महिमा गायला. श्री dnyaneshwar महाराजांना आपण ज्ञानोबा असं मोठ्या प्रेमादरानं संबोधतो. बा हे आदरार्थी वचन आहे. ज्ञानोबारायांच्या ठाई असणारं साधकाचं मातृत्व माऊली या संबोधनानं, तर साधकाचं पितृत्व बा या शब्दानं सूचित होतं. जगी ऐसा बाप व्हावा, जगी ऐसा बाप व्हावा, ज्याचा वंश मुक्तीस जावा, पोटा येता हरले पापा, ज्ञानदेवा माय बापा, असं तुकोबाराय म्हणतात. श्रींच्या वारी सोहळ्यात होणारा ज्ञानोबा tukaram हा gajar केवळ एक सांप्रदायिक नामजप नसून त्यास सोहम साधनेचं अधिष्ठान आहे. एक श्वास आहे तर दुसरा उच्छ्वास आहे, एक उच्छ्वास आहे तर दुसरा श्वास आहे. ज्ञानोबा tukaram हे भजन म्हणजे मध्यम पदलोपी समास आहे. या दोन नामात माऊलींपूर्वीचे आणि तुकोबारायांनंतरचे व या दोहोंच्या दरम्यानचे संप्रदायातले सगळे sant सामावलेले आहेत. चला तर मग वारीला.
ज्ञानोबा mauli tukaram, Dnyanoba mauli tukaram.